आज आपण कोणत्याही डाळ, तांदळाचा किंवा सोड्याचा वापर न करता अगदी 10 मिनिटाच्या आतमध्ये हा कुरकुरीत dosa कसा बनवायचा हे पाहणार आहोत. हा dosa बनवण्यासाठी तुम्हाला डाळ, तांदूळ भिजत घालण्याची गरज नाही किंवा ती वाटण्याची गरज नाही किंवा पीठ आंबवण्याची देखील गरज नाही. आणि अगदी कधीही तुम्हाला dosa खाण्याची इच्छा झाली असेल तर झटकीपट तुम्ही कमीत कमी साहित्यामध्ये हा कमी वेळेमध्ये बनणारा कुरकुरीत dosa बनवू शकता. खायला देखील खूपच चविष्ट आहे आणि खूपच कुरकुरीत असा बनवून तयार होतो. आणि तुम्ही जरी पहिल्यांदा हा dosa बनवायला घेतला तर एकदम परफेक्ट पद्धतीने तुम्ही हा कुरकुरीत पेपर dosa बनवू शकता. आणि याच्या आवाजावरून तुम्हाला समजतच असेल की हा किती कुरकुरीत बनलेला आहे. नमस्कार, मी दीपा, किचन विथ दीपामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर चला हा स्वादिष्ट आणि कुरकुरीत आणि करायला सोपा असणारा हा dosa कसा बनवायचा हे पाहूया. तर सर्वात अगोदर एका भांड्यामध्ये साधारण एका वाटीने इथे मी अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत. आता आपण जे कांद्या पोहेसाठी पोहे वापरतो तेच इथे पोहे मी इथे वापरलेले आहेत. आता हे पोहे आपल्याला 1 ते 2 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि धुवून घेतल्यानंतर याच्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. आणि पाणी पूर्णपणे पोह्यांमधलं काढून घेतल्यानंतर नाश्त्याच्या चमच्याने इथे मी घरचंच फ्रेश असं थोडंसं आंबट असलेलं 4 चमचे इथे मी दही घेतलेलं आहे. आता दही तुम्हाला इथे वापरायचं नसेल तर त्याच्याऐवजी अगदी तुम्ही इथे ताकाचा देखील थोड्याशा प्रमाणात वापर करू शकता. आता हे डोसे बनवण्यासाठी आपण इथे डाळ, तांदळाचा वापर केलेला नाही किंवा याचं पीठ देखील आपण फर्मेंट केलेलं नाही, त्यासाठी इथे मी दह्याचा वापर केलेला आहे. तर अशा पद्धतीनं या पोह्यांमध्ये अशा प्रकारे हे दही मिक्स केल्यानंतर साधारण फक्त 2 ते 3 मिनिटांसाठी आपण याच्यावरती झाकण ठेवून हे पोहे भिजण्यासाठी ठेवूयात. हा dosa बनवण्यासाठी जे काही साहित्य घ्यायचं आहे ते सर्व साहित्य एकाच वाटीने किंवा भांड्याने किंवा एखाद्या कपाने मोजून घ्यायचं आहे, तेव्हाच एकदम कुरकुरीत परफेक्ट असा आपला dosa तयार होईल. आता साधारण हे पोहे भिजून 2 मिनिटे झालेली आहेत. आता 2 मिनिटांनंतर आपण पाहूयात पोहे या दह्यामध्ये व्यवस्थित भिजले गेलेले आहेत, म्हणजेच यामध्ये पाण्याचा थोडासुद्धा अंश राहिलेला नाही. तर अशाच पद्धतीने आपल्याला हे पोहे भिजवून घ्यायचे आहेत आणि पोहे भिजण्यासाठी जास्त वेळ देखील लागत नाही. आता काय करायचं आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पोहे टाकून घ्यायचे आहेत. पुढचं जे काही साहित्य घेणार आहोत ते आपण याच मिक्सरच्या भांड्यामध्ये घेणार आहोत. आता यामध्ये मी साधारण अर्धी वाटी पोहे आणि त्याच्यासाठी नाश्त्याच्या चमच्याने 4 चमचे दह्याचा वापर केलेला आहे. आता तुम्हाला जर इथे दही वापरायचं नसेल तर तुम्ही इथे ताकाचा वापर करू शकता, पण ताकाचं प्रमाण जास्त घ्यायचं नाही. अर्धी वाटीसाठी आपल्याला शक्यतो इथे अर्धी वाटी ताकाचा, थोड्याशा आंबट ताकाचा वापर करायचा आहे. आता हे पोह्याचं मिश्रण पूर्णपणे मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून दिल्यानंतर ज्या वाटीने मी पोहे मोजून घेतलेले आहेत त्याच वाटीने इथे मी चाळून नाही घेतलेलं बेसनपीठ घेतलेलं आहे आणि शक्यतो बेसनपीठ चाळून घ्यायचं नाही. आणि सारख्याच वाटीने पुन्हा इथे मी अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर त्याच्याऐवजी इथे तुम्ही जाड रव्याचा वापर केला तरीही चालेल, कारण की आपण हे सर्व मिक्सरला फिरूनच घेणार आहोत.
आणि नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आणि आपल्या डोशाला मस्त असा रंग यावा, चकाकी यावी यासाठी इथे मी 1 चमचा साखर टाकलेली आहे. साखरेने डोशाला मस्त असा रंग येतो, म्हणजे चकाकी येते. आणि पुन्हा नाश्त्याच्या चमच्याने इथे मी 2 चमचे तेल टाकलेलं आहे. आणि पुन्हा सारख्याच वाटीने साधारण इथे मी 1 वाटी पाणी यामध्ये टाकलेलं आहे. आणि जर तुम्ही जाड रव्याचा वापर करत असाल तर तुम्हाला इथे थोड्याशा प्रमाणात शिल्लक पाणी लागेल. आता हे सर्व साहित्य झाकण लावून आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करत फिरवून घ्यायचं आहे. आणि मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता इथे आपल्या डोशाचं इन्स्टंट असं पीठ तयार झालेलं आहे. तर अशाच प्रकारचं आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टसर देखील नाही. हे मिक्सरला फिरवताना ऑलरेडी आपण यामध्ये मिठाचा वापर केलेला होता आणि यामध्ये आपण नंतर इनो, सोडा किंवा बेकिंग पावडरचा देखील वापर करणार नाही. या सगळ्यांचा वापर न करता तरीही आपण एकदम कुरकुरीत असा dosa तयार करणार आहोत. पिठाची तुम्ही तर कन्सिस्टन्सी पाहिलीच असेल. आता डोशाचा तवा देखील मस्त असा गरम करून घेतल्यानंतर थोडासा तेलाने ग्रेस करून घ्यायचा आणि नंतर काय करायचं, थोडंसं पाणी या तव्यावर शिंपडायचं, जेणेकरून हा dosa तव्यावर टाकल्यानंतर म्हणजेच हे मिश्रण तव्यावर टाकल्यानंतर या तव्याला चिकटणार नाही. आणि काय करायचं, एका सुती कपड्याने हे पाणी पुसून घेतल्यानंतर तेल न लावता dosa अशा पद्धतीने बनवून घ्यायचा. साधारण 1 ते 1.5 पळीवर हे मिश्रण मधोमध अशा पद्धतीने टाकल्यानंतर पळीने एकसारख्या आकाराचा dosa तयार करून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकता पळी न उचलता एकसारख्या आकाराचा गोल गरगरीत इथे मी dosa तयार केलेला आहे. आणि डोशाची वरची बाजू पूर्णपणे कोरडी झाली की वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं. हा डोशाचा तवा मोठा आहे, जेणेकरून गॅसची फ्लेम सर्व बाजूने पोहोचत नाही. त्यामुळे काय करायचं, हा डोशाचा तवा अशा पद्धतीने फिरवत फिरवत हा dosa मस्तपैकी सोनेरी रंगावर भाजून घ्यायचा. आता तवा फिरून फिरून मी साधारण हा dosa सोनेरी रंगावर असा भाजून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता याला मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे आणि याच्या कडा आपोआप मोकळ्या झालेल्या आहेत. आणि या डोशाच्या कडा आपोआप मोकळ्या झाल्या की हा dosa तव्याच्या बाहेर लगेच काढून घ्यायचा. आणि एक dosa बनवण्यास साधारण 4 ते 5 मिनिटे लागतात. आता तुम्ही पाहू शकता खूपच कुरकुरीत आणि सुंदर रंगाचा आपला इथे dosa तयार झालेला आहे. डोसे भाजताना घाई करायची नाही. जर dosa व्यवस्थित पचला नसेल तर dosa तव्याला चिकटतो किंवा तो काढताना तो तुटतो. तर dosa भाजताना अजिबात घाई करायची नाही. एक dosa भाजण्यास साधारण 4 ते 5 मिनिटे लागतात. आता बाकीच्या मिश्रणाचे देखील सारख्याच पद्धतीने डोसे तयार करून घ्यायचे. आणि दुसऱ्या वेळेस आपण जेव्हा dosa बनवतो ना तेव्हा तव्यावर पाणी टाकण्याची गरज नाही किंवा तेल देखील लावण्याची गरज नाही. आणि अशा पद्धतीने हा dosa पळी न उचलता बनवून घ्यायचा. आणि गॅसची फ्लेम कुठेही कमी किंवा जास्त करायची नाही. सारख्याच आचेवर या डोस्याला म्हणजेच वरची बाजू पूर्णपणे कोरडी झाली की तेल लावायचं आणि तवा फिरवत फिरवत एकसारख्या रंगावर हा dosa भाजून घ्यायचा. आणि तुम्ही पाहू शकता अवघ्या 4 ते 5 मिनिटांमध्ये दुसरा dosa देखील तयार झालेला आहे. खूपच क्रिस्पी असा हा dosa तयार झालेला आहे आणि अतिशय सुंदर रंग या डोस्याला आलेला आहे, कारण की यामध्ये आपण साखरेचा वापर केलेला होता आणि अतिशय सुंदर चकाकी या डोस्याला आलेली आहे.
पाहिलं ना, खूपच कमी साहित्यामध्ये कोणतंही पीठ, तांदळाचा किंवा डाळीचा वापर न करता आपण हा कुरकुरीत dosa तयार केलेला आहे आणि यामध्ये अजिबात आपण बेकिंग पावडर किंवा सोड्याचा देखील वापर केलेला नाही. आता सारख्याच पद्धतीने राहिलेल्या मिश्रणाचे डोसे देखील मी तयार करून घेतलेले आहेत आणि जेवढं आपण साहित्य घेतलेलं होतं त्यामध्ये साधारण मी 5 ते 6 डोसे तयार करून घेतलेले आहेत. आता हे डोसे बनवून खूप वेळ झालेला आहे, तरीही या डोशाचा तुम्ही आवाज ऐकू शकता. खूप वेळेपर्यंत हे जसेच्या तसेच म्हणजे कुरकुरीत राहतात आणि हे डोसे तुम्ही शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा ओल्या नारळाच्या चटणीसोबत खाऊ शकता. अगदी घाईच्या वेळेत तुम्हाला समजत नसेल की नाश्त्याला काय बनवावं आणि कधी जर तुम्हाला अचानक dosa खाण्याची इच्छा झाली असेल तर अशा पद्धतीने कोणत्याही सोड्याचा किंवा बेकिंग पावडरचा वापर न करता हा कुरकुरीत dosa तुम्ही बनवू शकता आणि बनवायला देखील सोपा आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. तर भेटूया पुन्हा एका छानशा व्हिडिओसोबत.